बऱ्याचदा शिळा भात उरतो, त्याचं काय बनवायचं? तर बनवा ही मस्त रेसिपी जी खाताच कुणाला कळणार पण नाही. त्यासाठी एक वाटी शिळा भात घेतला, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि हे सगळं बारीक वाटून घेतलं. ह्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. भातामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, थोडेसे 1-2 दाणे राहतात पण काहीच हरकत नाही आहे. हा संपूर्ण भात बघा अशा पद्धतीने मी वाटून घेतला. आता हा जो बारीक करून घेतलेला जो भात आहे तो एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. ह्यामध्ये ना आता आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट घातलं. हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घ्यायचं. आता भात वाटून घेतला त्यामुळे बऱ्यापैकी भातामध्ये मॉइश्चर असतं, त्याबरोबर आपण कोथिंबीर आणि कांदाही घातलाय त्यामुळे बऱ्यापैकी ओलसरपणा देखील असतो, त्यामुळे अजिबात पाणी घालण्याची गरज नाही आहे. हे सगळं बघा आता आपण चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याबरोबर भातामध्ये ना थोडं फार मीठ असतं, त्यामुळे आता थोडंसं आपण मीठ घालतोय, त्यामुळे लक्षात ठेवा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. हे सगळं चांगलं असं गोळा करून घ्यायचा. बऱ्याच जणांना भात चिकटसर असल्यामुळे थोडासा हाताला चिकटतो, पण थोडंसं हाताला तेल लावून देखील तुम्ही याचा गोळा चांगला बनवू शकता. तर माझा परफेक्ट असा गोळा बनला. ह्यामध्ये आपण डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ वापरलं त्यामुळे याला छान असं बाइंडिंग देखील येतं. सगळा गोळा बघा माझा चांगला असा मळून तयार झाला आहे. थोडंसं हाताला मी तेल लावून घेतलं आणि त्यानंतर याचे छोटे छोटे टिक्के एवढे आकार करून घेतले. तुम्हाला आता कसा आकार आवडतो ह्यावर तुम्ही ह्याचे वेगवेगळे आकार पण बनवू शकता, पण मी मुद्दामच वेगळे आकार बनवले जेणेकरून मुलांना किंवा घरातल्यांना खाताना कळणार पण नाही की ह्यामध्ये शिळा भात वापरलाय. तर अशा पद्धतीनं गोल आकार आणि थोड्या चपट्या आकारामध्ये मी ह्या बनवून घेतल्या. आता अशाच पद्धतीनं आपण बाकी सगळ्या ज्या टिक्की आहेत तर त्या बनवून घेणार आहोत. जेव्हा कोणत्याही रेसिपीला असं आपण वेगळं नाव देतो ना तेव्हा सगळेजण अगदी आवडीनं खातात आणि खाल्ल्यानंतर जेव्हा आपण त्यांना सांगतो की ह्यामध्ये मी शिळा भात वापरला तेव्हा त्यांना ते पटत पण नाही की ह्यामध्ये आपण शिळा भात घातला तरीसुद्धा ते इतकं छान टेस्टी लागते. नेहमी आपण फोडणीचा भात किंवा आपण वेगळ्या प्रकारची रेसिपी करतो, पण ही रेसिपी पण तितकीच युनिक आहे. सगळ्या माझ्या टिक्क्या का बनवून तयार झाल्यात. एका पॅनमध्ये ना मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ना आता आपण ह्या शालो फ्राय करून घेतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, तुम्हाला कसं आवडतं ह्यावरती करू शकता, पण शालो फ्रायमध्ये देखील ना मस्त होतात, अगदी छान कुरकुरीत बनतात. दोन्ही बाजूंना मस्तपैकी कुरकुरीत झालेला आहे. टोमॅटो केचप असू दे किंवा पुदिन्याची चटणी असू दे, अगदी कशासोबत नाही ह्या टिक्क्या खूप छान लागतात. मी बऱ्याच जणांना पाहुणे वगैरे घरी आले की भात उरतो, अशा वेळी एवढ्या भाताचं करायचं काय, तर अशा वेगवेगळ्या रेसिपी नक्की घरी ट्राय करते आणि माझ्या घरी त्या खूप आवडतात. तुम्हाला देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शिळ्या भाताचं नेमकं काय बनवायचं, म्हणूनच मी आजची खास मस्त रेसिपी घेऊन आले. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. आता अशाच पद्धतीने ह्या सगळ्या टिक्क्या मी छान काढून घेतल्या, छान तांबूस रंगावरती आल्यानंतर आणि बाकी सगळ्या टिक्क्या पण मस्तपैकी आपण शालो फ्राय करून घेऊयात. गरमागरम टिक्क्या मी टोमॅटो केचपसोबत मस्तपैकी सर्व करून घेतले. तुम्हाला माझी आजची भन्नाट आणि जुगाडू रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर आजची रेसिपी ट्राय केली तर ह्याचे फोटोज मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. पुन्हा आता नवीन रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.